जय हिंद. मी संगीता गाडे, सुरक्षा रक्षक. इथं मी 5 वर्ष झाले ड्युटी करते सेक्युरिटीची. जे काही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये काही शिकायला भेटलेलं नाही आहे मला इथं. आपल्या कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे आणि शिकवले जाते इथं. फायरची ट्रेनिंग असो किंवा मेडिकल फील्डचं काही असो, असं खूप साऱ्या गोष्टी शिकायला इथं भेटतात. कमलनयन बजाज हे हॉस्पिटल खूप छान आणि सगळ्यात चांगलं आहे. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये एवढी माहिती भेटत नाही इथं, तेवढी आपल्या हॉस्पिटलमध्ये माहिती देते. आपल्या हॉस्पिटलमध्ये सहा कोड आहेत. आपला स्टाफ सगळा मदत करतो आपल्याला. जेवढे काही कर्मचारी आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, डॉक्टर आहेत, अधिकारी साहेब आहेत, सगळे आपल्याला मदत करतात. आमचे फील्ड ऑफिसर इंगळे सर आहेत, ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन ते करतात. बांगर सर पण तसेच आहेत, आम्हाला वेळोवेळी मदत करतात. ते आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला ड्युटी करायला खूप प्रोत्साहन भेटते. जय हिंद, जय महाराष्ट्र. कमलनयन बजाज हॉस्पिटल, औरंगाबाद.